मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्यासाठी सर्व संस्था या ठिकाणी महिला उपस्थित आहेत, त्यांच्या आतुरतेने वाट पाहत आहेत. आपण पाहू शकतोय की माझ्या पाठीमागे संबंध या ठिकाणी या महिला भगिनी उपस्थित आहेत. खरं तर बराच वेळ झालेला आहे, जरांगे पाटील यांच्या ठिकाणी वाट पाहिली जाते. मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, जे काही नेतृत्व करतात जरांगे पाटील या ठिकाणी येणार आहेत, काय भावना व्यक्त कराल?
खऱ्या अर्थानं या ठिकाणी महिला या भागाचे नगरसेवक अभिषेक भाऊ बारणे आणि इथल्या समाजसेविका आहेत सौभाग्यवती करिश्माताई सनीदादा बारणे यांच्या नियोजनातून सकाळी साडे अकरा वाजल्यापासून इथे खूप महिला होत्या, म्हणजे हजार प्लस फेटे फेटे बांधले आणि असं ठरलेलं आहे की आलं की मनोजदादांचं औक्षण करायचं आणि मग मनोजदादा पुतळ्याला हार घालणार आणि थोडंसं त्यांचं मनोगत व्यक्त करतील.
पाहतोय आम्ही.
एवढ्या महिला आहेत, एवढा उदंड उत्साह प्रतिसाद आहे की अकरा वाजल्यापासून आता बारा तास झालेत, आता रात्रीचे बारा वाजलेत, म्हणजे बारा तास कंप्लीट ओलांडून गेलेत, परंतु महिलांचा उत्साह तसाच आहे. आता बघा माझ्या शेजारी महिला भाषण देत आहेत, म्हणजे मनोजदादांचा जीवनपट सांगतायत, कुणी महिला आरक्षणात सहभाग आरक्षणामध्ये सहभागी होण्यासाठी म्हणजे पूर्ण फेटा सकाळी अकरा वाजता फेटा बांधलेला आहे, म्हणजे बारा तासानंतरही ज्यांनी नियोजन केलंय त्या तशाच आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह तसाच आहे. तुम्ही त्यांच्याशी
ताई, काय भावना व्यक्त कराल? मनोज जरांगे पाटील सर्वच महिला या ठिकाणी वाट पाहत आहेत. सकाळी बाराचा टायमिंग होता, रात्रीचे बारा वाजता आहेत, तरी महिलांचा उत्साह कमी झालेला नाही.
नक्कीच सर्व महिला या ठिकाणी मराठ्यांचे क्रांतीसूर्य, खरं तर साडेतीनशे वर्षानंतर आम्हाला जसं की छत्रपती शिवाजी महाराज त्याप्रमाणेच आम्हाला जरांगे पाटील आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी खरं तर आम्ही सकाळी अकरा वाजता या ठिकाणी आलेलो आहोत. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी, माझ्या सगळ्या भगिनी अगदी या ठिकाणी आबालवृद्ध तसेच लहान मुलं, महिला, सगळे सगळ्याच वर्गातले सगळे उपलब्ध आहेत या, या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आम्ही जरांगे पाटलांची सकाळपासूनच वाट पाहतोय आणि ते आल्यानंतर आम्ही त्यांचं खूप मोठ्या उत्साहाने सर्वांनी सर्व त्यांचं स्वागत करणार आहोत.
या ठिकाणी स्वागताची तयारी झालेली आहे. मनोज जरांगे पाटील यांचं त्यांचं ऑक्शन केलं जाणार आहे. या ताई देखील बराच वेळ झाले त्या ठिकाणी थांबलेत. ताई, काय भावना व्यक्त कराल?
जरांगे पाटलांचाच वाट बघतो आहोत, खूप वाट बघितली, आता थोडासाच क्षण राहिला आहे. आता जरांगे पाटील लवकरच येतील आणि आमचं आरक्षण पण लवकर येईल. आणि मी म्हणेल की एक एक मराठा लाख मराठा आणि आपलं आरक्षण लवकरच मिळणार आहे. त्यामुळे जरांगे पाटलांच्या मागे सगळ्या महिलांनी आणि सगळ्या पुरुष वर्गाने एक खंबीरपणे उभं राहा आणि सगळ्या लहान मुलांना पण आपल्यासोबत म्हणजे मराठी आरक्षणासाठी तयार करा आणि आपलं आरक्षण मिळणार आणि सरकारला ते द्यावंच लागणार आणि सगळी दिल्ली हादरल्याशिवाय राहणार नाही. जय भवानी.
जय भवानी.
आपण पाहू शकतोय की माझ्या पाठीमागे असंख्य या माता भगिनी आहेत, परंतु ह्या भगिनींना या ठिकाणी एवढा वेळ थांबून ठेवून ज्यांनी काम केलं, तुमचं आम्ही पाहतोय मगासपासून, तुम्ही असेल ते दादा असतील, महिलांसाठी तुम्ही या ठिकाणी काम करताय. आरक्षण अंतिम टप्प्यात दिसतंय. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे आणि अंतरवाली सराटीतून सुरू झालेला हा प्रवास मुंबईकडे निघालेला आज आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये येऊन थांबतोय, पुढे लोणावळ्याला जाणार आहे. काय भावना असते?
खरं तर आम्ही सकाळपासून थांबलो याचं आम्हाला दुःख नाहीये, कारण आज आमचा क्रांतीसूर्य असणारे जे मनोजदादा आहेत ते गेले वर्षानुवर्ष आपल्यासाठी किंवा आपल्या मराठी बांधवांसाठी, मराठ्यांच्या लेकरांसाठी ते अहोरात्र त्यांचं स्वतःचं कुटुंब घरदार सोडून, लेकरं बाळ सोडून ते आज आपल्यासाठी घरदार सोडून निघाले आहेत. तर आपण एक दिवस थांबलो याचं मला काही वाटत नाहीये. हा वेळ म्हणजे सगळ्यांसाठी जास्त असेल, पण आमच्यासाठी हे काही क्षण आहेत. आणि जोपर्यंत दादा येणार नाही तोपर्यंत आमच्यातली एकही महिला इथं म्हणजे इथून हलणार नाही किंवा आम्ही कुठेही जाणार नाही. आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा आम्ही कंटिन्यू चालू ठेवेल. जय भवानी, जय शिवराय, धन्यवाद.
कोणाचा दादा, कोणाचा भाऊ, कोणाचा मुलगा, असंख्य माता भगिनी आहेत. ताई, काय भावना व्यक्त करशील? बराच वेळ तू थांबली इथं.
हा, सकाळपासून इथं महिला जमलेल्या आहे. सकाळपासून भाषणं चालू आहेत उत्सुकतेने की जरांगे पाटील दादा येत आहेत. मला एकच म्हणायचंय की शिव छत्रपती शिवरायानंतर आम्ही कीर्तनामध्ये सांगायचो, मी कीर्तनकार आहे, कीर्तनामध्ये सांगायचो आम्ही की राजा तुम्ही पुन्हा जन्माला या, परंतु राजा आता पुन्हा जन्माला आलंय.
वा,
कारण राजेंची आई म्हणजे जरांगे पाटलांची आई आधी जालना जिल्ह्यामध्ये जिजाऊ झाली आणि नंतर जरांगे पाटील या गोरगरिबांसाठी लढा देत आहे, या गोरगरिबांसाठी लढताय, झुजताय. त्याच्यासाठी आपणही लढा दिला पाहिजे. आपणही सरकारला ठमकावून सांगितलं पाहिजे की मलाही वाटतं सरकारने आरक्षण द्यावं. मला पण मनापासून वाटतं. मी सांगेल की माणसं जोडायची कशी ही शिवछत्रपती शिवरायांनी शिकवली आणि मरावं कोणासाठी आणि कोणा कोणासाठी ते शिवछत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलं. आणि या गोरगरिबांसाठी आणि या समाजासाठी लढावं कसं हे फक्त जरांगे पाटलांकडून शिकावं बरं का. जरांगे पाटलांचं घराणं सांगितलं गेलं तर जरांगे पाटलांना घर सुद्धा राहायला नाही, पण ते आमच्यासाठी झटत आहेत, लढत आहेत. आम्हीही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. एक स्त्री म्हणून एका बहिणीचा म्हणजे आवाज म्हणजे आमचे जरांगे पाटील आहेत. ते जर आमच्या आज पाठीमागे नसते तर पुढच्या पिढी पिढीला येणाऱ्या पिढीला आतापर्यंत ते काही कलेक्टर पदावर गेले नसते, ते कोणतंही पद घेऊ शकले नसते. आज फक्त हे वादळ, भगवाचे वादळ बघायला भेटतंय. ज्यांनी आतापर्यंत वयोवृद्ध माणसांनी मुंबई बघितली नाही, ती फक्त जरांगे पाटलांमुळे. शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय, फक्त ही घोषणा जरांगे पाटलामुळेच पुन्हा एकदा या महाराष्ट्रात, पुन्हा एकदा या अमेरिकेमध्ये प्रश्न विचारला गेला, अरे कोण हे हा जरांगे पाटील? तेव्हा सांगितलं हा मराठ्यांचा वाघ आहे. शिव छत्रपती शिवरायानंतर फक्त हा जरांगे पाटीलच हे एक वाघ होऊ शकला. मी एवढंच बोलू इच्छिते. रामकृष्ण हरी.
आतापर्यंत मराठा आरक्षणाचे अनेक प्रश्न, अनेक आंदोलनं झाले, शांततामय मार्गाने झालेले आहेत. आपण या ठिकाणी पाहतोय की अनेक भगिनी काही ताई काय भावना व्यक्त करशील?
जरांगे पाटलांनी आपल्या आपल्याला म्हणजे समाजाला आरक्षण देण्यासाठी ते आधीपासून त्यांनी त्यांचं घर वगैरे घर वगैरे सोडून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं आपलं घर सोडलं, म्हणजे आपल्या समाजासाठी लढले, तसंच जरांगे पाटील मराठी आरक्षण आपल्याला मिळवून देण्यासाठी फक्त फक्त आणि फक्त मराठ्यांसाठीच लढत आहेत. त्यांना माझा पूर्ण पाठिंबा आहे आणि पूर्ण मराठी समाजाचा पाठिंबा आहे, लाखो आणि करोडोच्या.
युवक असतील, ज्येष्ठ असतील, महिला असतील, असंख्य काही वयोवृद्ध महिला देखील आपल्यासोबत आहे. आरक्षणाचा मुद्दा आहे, तुम्ही बराच वेळ बसलेला आहात. मनोज जरांगे पाटील थोड्याच वेळामध्ये येणार आहेत, काय भावना आहेत?
मनोज जरांगे पाटील जसे जसे थोड्या थोड्या वेळात येतात तसं तसं आमचा उत्साह वाढतो महिलांचा. महिलांनी असंच सर आणि भावाला आपल्या साथ द्यावी एवढीच इच्छा आहे. आपलं तर गेलं, आता आपल्या नातवंडाचं, आपल्या सगळ्यांचं, आपल्या हक्काचं आरक्षण आपल्याला भेटलं पाहिजे. जय शिवाजी, जय श्री जिजाऊ, मराठ्याला आरक्षण, मराठ्याला आरक्षण.
जय शिवराय. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
मराठाला आरक्षण मिळालंच पाहिजे या भावना आहेत आणि या हक्कासाठी, या मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रभरामधून संबंध मराठा बांधव रस्त्यावरती आलेला आहे आणि आपल्या हक्काचं त्या ठिकाणी त्याची मागणी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या ठिकाणी मराठा समाजाला त्या ठिकाणी हमी दिलेली आहे की शंभर टक्के आम्ही मराठा आरक्षण देऊ, परंतु अद्यापही मराठा आरक्षणाच्या याच्यावरती निर्णय झालेला नाही. दोन दिवसामध्ये हेच मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईमध्ये पोहोचणार आहे आणि मुंबई जाम होते की काय, का त्याच्या आधी काही निर्णय होतोय, कारण ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. कदाचित लोणावळ्याला पोहोचेपर्यंतही निर्णय होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराय, मी atulpardeshi, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.